नमस्कार, Neeta Adurkar रेसिपीजमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण चिकनचा एक स्नॅकचा प्रकार बघणार आहोत. अगदी लहानांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वांनाच फ्राईड चिकन आवडतं. तर आज आपण चिकन पकोडाची रेसिपी बघणार आहोत. हे चिकन अगदी करण्यास सोपं आहे, घरातील उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच तयार होते. वरून एकदम कुरकुरीत व आतून एकदम सॉफ्ट व ज्युसी असं हे चिकन पकोडा बनते. एकदम कुरकुरीत आणि टेस्टी असं हे चिकन पकोडा करण्यासाठी आपण सुरुवात करूया. तर यासाठी मी अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलेले आहेत, एकदम छोटे पीस करून घेतलेले आहेत. यामध्ये आता पाव चमचा हळद टाकायची, अर्धा चमचा मीठ टाकायचं, दोन चमचे लाल तिखट टाकलेलं आहे, एक चमचा गरम मसाला टाकायचा आहे जो घरीच बनवलेला आहे. आता यामध्ये दोन लहान चमचे आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. त्याचप्रमाणे तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या घातलेल्या आहेत. एक मोठ्या लिंबाचा रस घालायचा आहे. एक चमचा कसुरी मेथी थोडीशी गरम करून त्याची पावडर केलेली आहे, ती आता घालायची आहे. आता हे सर्व मसाले, मीठ आणि आलं लसूण चिकनला अगदी व्यवस्थित चोळून घ्यायचं. तुमच्याकडे लिंबू रस नसेल तर या ठिकाणी तुम्ही दोन चमचे व्हिनेगर देखील वापरू शकता. आता हे चिकन आपण कमीत कमी एक तासासाठी मॅरिनेट होण्याकरता ठेवायचं आहे. तुम्ही जास्तीत जास्त तीन चार तासासाठी ठेवलं तर हे अगदी चिकन चविष्ट लागतं. तर आता आपण हे चिकन मॅरिनेट करून घेऊ. एक तासानंतर या चिकनमध्ये आता एक लहान चमचा तेल घालायचं आहे. यामध्ये आता मोठे दोन तीन चमचे मी डाळीचं पीठ घालणार आहे. हे मोठे चमचे आहेत व याच चमच्याने मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घालणार आहे. तर कॉर्नफ्लॉवरमुळे चिकनला चांगलं बाइंडिंग येतं. तर आता थोडंसं आपण गरजेपुरतं पाणी वापरून ही जी आपण पिठे घातलेली आहेत ती चिकनला व्यवस्थित कोट होतील याप्रमाणे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. गरज लागेल तसं अगदी थोड्या पाण्याचा वापर करायचा आहे, खूप जास्त पाणी घालायचं नाही. ही सर्व पिठे आता चिकनला अगदी व्यवस्थित लागलेली आहेत. तर हे चिकन आपण आता तळण्यासाठी घेऊया. चिकन पकोडा करण्यासाठी मी इथे बोनलेस चिकनचा वापर केलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही हाडाचे चिकन देखील घेऊ शकता, पण त्याचे पीसेस मात्र छोटेच करून आणायचे. आता हे चिकन आपण तळण्यासाठी घेऊया. तर त्यासाठी मी गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे व यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल आपलं व्यवस्थित तापलं की गॅसची फ्लेम आपण मीडियम करायची आहे व हे चिकन आपण जे मॅरिनेशन करून घेतलेलं होतं ते आता बसेल एवढं कढईमध्ये सोडायचं आहे. जास्त गर्दी करायची नाही, तेलात मावतील एवढेच पीसेस आपण टाकायचे आहेत.
साधारण आपल्याला चिकन तळण्यासाठी तीन ते चार मिनटं लागतात. एका बाजूनी थोडंसं सेट झालं, एक दोन मिनटानंतर आपण हे चिकन आता परतून घेऊया. दोन्ही बाजूनी आलटून पालटून असं व्यवस्थित गोल्डन ब्राऊन रंग येऊपर्यंत व कुरकुरीत होईपर्यंत चिकन आपण हे अगदी व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मंदच करायची आहे. सुरुवातीला तेल अगदी व्यवस्थित तापलं की गॅसची फ्लेम आपण कमी करायची आहे. आपलं चिकन हे पूर्णपणे आतनं शिजलं पाहिजे. चिकन पूर्णपणे आतून फ्राय होण्याकरिता तीन ते चार मिनिटाचा कालावधी लागतो. तर तेलात घातल्यानंतर या चिकनचं कवर वेगळं झालेलं नाही आहे अजिबात, व्यवस्थित पिठाचं कोटिंग झालेलं आहे. तर या मी सांगितलेल्या रेसिपीप्रमाणे केलं तर अगदी परफेक्ट चिकन पकोडा तयार होतं. आता हे चिकन बघा आपलं पूर्णपणे गोल्डन ब्राऊन रंगावर झालेलं आहे, त्याचप्रमाणे कुरकुरीत असं झालेलं आहे. हे आता आपण एका टिश्यू पेपरवर काढून घेऊया व उरलेलं सर्व चिकन आपण अशाच प्रकारे तळून घ्यायचं आहे. हे चिकन आता सर्व तळून झाल्यानंतर मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. तर आपण चिकन ज्यावेळी मॅरिनेट करतो त्यावेळी थोडंसं चिकन पहिल्यांदा तळून बघायचं. पिठाचं प्रमाण जर कमी वाटलं तर तुम्ही एक चमचा डाळीचं पीठ व कॉर्नफ्लॉवर यामध्ये थोडंसं मिक्स करून चिकन पूर्ण तळून घ्यायचं. अशा प्रकारे हे एकदम टेस्टी आणि कुरकुरीत असं चिकन पकोडा आता तयार झालेला आहे. हा चिकन पकोडा पुदिन्याच्या हिरव्या चटणीसोबत खातात. याची रेसिपी मी आपल्या चॅनलवर दाखवलेली आहे. तर यातील मी तुम्हाला एक चिकनचा पीस उघडून दाखवते. तर वरनं अगदी कुरकुरीत व कमी तेलकट, आतून एकदम सॉफ्ट आणि ज्युसी असं हे चिकन पकोडा तयार होतं. तर तुम्ही हे माझ्या रेसिपीप्रमाणे नक्की घरी करून बघा व सर्वांना खाऊ घाला. लहान मुलांना तर हे फ्राईड चिकनचे प्रकार खूपच आवडतात. चिकन सिक्स्टी फाय व चिकनचे अनेक प्रकार मी माझ्या चॅनलवर दाखवलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. त्याचप्रमाणे चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नाविन्यपूर्ण आणि सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद.